एवढं रेंट द्यायचं आणि त्याच्यातही असे प्रॉब्लेम्स फेस करायचे, हे कोणी सांगितलं? नमस्कार मंडळी, मी आरती तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत करते. आता वाजले सकाळचे साडेनऊ आणि दीपक ऑफिसला गेलेत सकाळी ऑब्विसली. आणि रिद्वी बाळ छानपैकी फ्रेश झालं आहे. रिद्वी दाखवते मी तुम्हाला. आणि मस्तपैकी बसलाय, टी व्ही वगैरे बघताय, तिची तिची खेळते. हो ना रिद्वी, खेळते ना तू?
ना. खेळते.
हम्म. काय खेळते तू?
हम्म. ट्रॅक्टर.
ट्रॅक्टर खेळते. ओके. तर येस, रिद्वी अशी खेळते मस्तपैकी तिचं तिचं. आणि आज खरं तर माझ्या घरात जे बाथरूमचं काम सुरू आहे तर त्याचं थोडंसं एंडपर्यंत आलं आहे ते असं म्हणू शकतो. आज टाईल्स पूर्ण बसवून होणार आहेत आणि मग उद्या आणि परवा थोडं थोडं जे काही रिमेनिंग काम असणार आहे ते कंप्लीट होईल. तर I hope so की आज ते संपून जाईल, की कारण घरात इतका राडा होतो त्याने की बसा. तसं आज मी तुमच्यासोबत शेअर करेलच, थोडंसं क्लिक घेईल मी, सगळं व्हिडिओ शूट करेल की कसं काय सुरू आहे सगळं. तर येस, ते पण मला दाखवायचं आहे. आणि त्यातल्या त्यात तर आज काहीतरी स्पेशल रेसिपीसुद्धा तुमच्यासोबत शेअर करेल. काही नाही, एक सिम्पल रेसिपी असणार आहे जे आपण रेग्युलरली खातो, तर तेच मी तुम्हाला दाखवणार आहे. मी बनवणार आहे आज, तर म्हटलं चला तुमच्यासोबत पण शेअर करू म्हणून आज ती रेसिपी पण तुमच्यासोबत शेअर करेल. तुम्हाला I hope की आवडेल छानपैकी रेसिपी. माझ्या पद्धतीने मी जसं बनवते तसं मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आता ते लोक येणार दहा वाजता ते येतात. माझ्या आत्ता साडेनऊ वाजले, अर्धा तास आहे. मला आत्ता ॲक्च्युली जेवण बनवून घ्यायचं आहे दुपारचं, जेणेकरून मग काम सुरू झाल्यानंतर मला किचनमध्ये काहीच करता येत नाही, कारण खूप धूळ असते घरामध्ये. तर त्यामुळे मी आता ते कंप्लीट करून घेते, पटकन जेवायला बनवून घेते. म्हणजे कसं रिद्वीचं दिवसभराचं जेवण वगैरे रुटीन व्यवस्थित असतं, तिच्या रुटीनला डिस्टर्ब होत नाही मेन थिंग. तर ते मी बनवून घेते. दिवसभर तर काही शूट करायला मिळणार नाही, डायरेक्टली संध्याकाळी याच्यानंतर मी व्हिडिओ कंटिन्यू करते. सो व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. तुम्हाला आता आवाज पण येत असेल. सो मी बोलली मागच्या व्लॉगमध्ये की <laughs> सो बिल्डिंगमध्ये सगळीकडे काम सुरू आहे, माझ्या इवन शेजारच्या फ्लॅटमध्ये सुद्धा काम सुरू आहे. सो चला मी संध्याकाळी व्लॉग कंटिन्यू करते.
मेरे.
हे बघा, एवढा पसारा पडलेला असतो घरामध्ये. तर आता लंच ब्रेक झाला आहे, त्याच्यामुळे जे टाईल्स फिटिंग करणारे लोक आहेत ते जेवणासाठी गेले. तर तोपर्यंत मी तुम्हाला दाखवते की कित कुठपर्यंत काम आलं आहे, किती झालं आहे. तर हाफ टाईल्स बघा बसवल्या आहेत आणि हाफ बाकी आहेत आणि साईड सेक्शन पण बाकी आहे. ॲक्च्युली ज्या भिंतींना टाईल्स बसवायच्या त्या पण बाकी आहेत. आणि एवढा कचरा पडलेला असतो, एवढी धूळ जमा होते, बापरे. म्हणजे फरशीवर तर सोडाच, फर्निचरवर सुद्धा इतकी धूळ असते की लिटरली एक दीड तास क्लीन केल्याशिवाय काही क्लीन होऊ शकत नाही. येस, हाऊसकीपिंगचे लोक येतात क्लीन करायला, पण आपलं क्लिनिंग त्यांचं क्लिनिंग डिफरन्स आहे खूप जास्त.
तर आता मी हे सगळं पहिले क्लीन करते, म्हणजे इतका वैताग आला हे सगळं बघून की बापरे कधी क्लीन होईल. तसं तर हाऊसकीपिंगचे लोक येतात तर पण ते इतकं थोडी ना क्लीन करणार आहेत, ते फक्त फ्लोअर क्लीन करून देणार आणि फरशी पुसून देणार, बस एवढंच करणार आहे. बाकी तर सगळं कबर्ड पुसणं झालं, बेड पुसणं, या सगळ्या गोष्टी मला करायच्या आहेत. सो चला मी पहिले सगळी क्लिनिंग करते आणि मग तुमच्याशी बोलते. लिटरली इतकी धूळ झाली आहे की हे केससुद्धा असे असं एकदम अम, भुरे भुरे झालेत नुसतं, असं असं काहीतरी माती लागते केसांना सुद्धा. पहिले मी सगळं घर व्यवस्थित क्लीन करते आता, कारण हे आता माझ्याकडनं बघवत नाही आहे.
ओ गेलं गेलं गेलं.
रिद्वी पण उठली आता, सो आता सगळं काम आवरून घेते आणि मग तुम्हाला भेटते. तर आता माझं सगळं घरात क्लिनिंग झालं आहे ऑलमोस्ट. आणि बापरे इतका वेळ लागला ते क्लीन करायला, एवढं घाण झालं होतं, बस की लिमिट नाही. खरं तर ना ॲक्च्युली आम्ही हे बाथरूमचं काम करू देण्याचं जे ॲक्सेस दिलं त्यांना, तर कारण ॲक्च्युली त्यांनी आम्हाला विचारूनच काम सुरू केलं, तर ते अजिबात नव्हतं द्यायला पाहिजे. तर आमचं खूप वेळा ते काम सुरू झाल्यापासून डिस्कशन झालं की आपण चूक केली आहे ते काम स्टार्ट करायला लावून, कारण वाटलेलं अगोदर की पटकन होईल किंवा होऊन जाईल काम, काय एवढं त्यात काय असं तसं, पण नाही, ते खूप हेडॅक असतं. आणि कसं आपण तसंही रेंटने राहतोय आणि असं वाटलं की चला कोऑपरेट करू, पण ते सो आपल्याच अंगी आलं असं झालं सगळं. कारण सगळ्या गोष्टी एवढ्या खराब झाल्या, रोज तेच क्लिनिंग करायचं, रोज अगदीच मागच्या एक महिन्यापासून हेच सुरू आहे. आणि असं नाही आहे ना की आपण कमी रेंट पे करतोय किंवा काय, आता एवढं रेंट द्यायचं आणि त्याच्यातही असे प्रॉब्लेम्स फेस करायचे, हे कोणी सांगितलं? तसं तर ते चूक केली, पण ठीक आहे. आता काय असतं, आपणच सांगितलं आणि आपण नंतर नाही म्हणू शकत नाही अचानक की नाही आता काम स्टार्ट झालं. ज्या दिवशी ॲक्च्युली फर्स्ट डेला काम झालं त्याच दिवशी मला कळालं की नाही हे का हे जरा अवघडच आहे सगळं, पण नंतर नाही म्हणता आलं नाही, त्याच्यामुळे ते कंटिन्यू केलं पूर्ण. ठीक आहे, आता दोन दिवस राहिले झालं आहे, बट <laughs> हा एक महिना वर्स्ट होता, एकदम वर्स्ट होता माझ्यासाठी, कारण काहीच गोष्टी घरात करता येत नव्हत्या. सगळं दिवसभर असं कोंडल्यासारखं वाटत होतं, कारण धाड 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 सुरूच होतं काही ना काही काम, प्रत्येक ड्रिलिंग मशीनचे आवाज, हे ते, अगदी भयानक महिना गेला हा. तर चला असो, आता झालं आहे सगळं काम, टाईल्स पण बसवल्या गेल्या आहेत. आता उद्या काय फक्त क्लिनिंग वगैरे असेल आणि बाकी जे काही थोडीफार बाकी काम असेल ते होऊन जाईल. आता काही घर खराब होणार नाही, असं काही होणार नाही. Hope so, <laughs> hope for the best, कारण माहीत नाही काय होऊ शकतं, अजूनही काही काम निघू शकतं, पण आता नाही, आता अशी चूक करणार नाही. कसं आहे, काही गोष्टी आयुष्यात फेस केल्याशिवाय त्या कळत नाहीत की काय करायला हवं त्या सिच्युएशनमध्ये किंवा काय नाही. या गोष्टीचा एक्सपिरियन्स आम्हाला नव्हता, त्याच्यामुळे आमच्याकडनं असं झालं ते की आम्ही ॲक्सेस देऊन टाकला. नसता दिला तर आम्ही असं म्हणू शकत होतो की आम्ही ते बाथरूम यूज करत नाही, जेव्हा आम्ही ही रूम सोडू तर तेव्हा तुम्ही त्याचं काम करा. पण आम्हाला वाटलं नाही ठीक आहे ठीक आहे ठीक आहे आपण करू, असं झालं. ठीक आहे, ओके, it's okay. आता रिद्वीला छान छान पोण्या घालायच्या आहेत, हो ना रिद्वी? हां, इकडे बघ बरं असं. आणि रिद्वी बघा इतकी हाईट वाढली रिद्वीची, किती आता मला दिसत पण नाही. असं इकडे बघ माझ्याकडे. ओके
ओके
थांब हा एक मिनिट. तिचे केस आता थोडेसे डोळ्यावर यायला लागले ना, तर मग ती फार चिडचिड करते त्या केसांमुळे, त्याच्यामुळे मग छानपैकी बांधून देऊ आपण. ओके
ओके.
बघा कशी दिसते दिदवी, छान छान घातले ना?
कसं छान छान.
कसे घातलं?
असं.
असं छान छान ना? आवडले तुला?
छान छान आवडलं.
You like it?
हम्म.
Yes, okay माझे बाळ.
हम्म.
तर आज मी तुम्हाला जी रेसिपी दाखवणार आहे त्यात मला थोडंसं वाटण बनवून घ्यायचं आहे. तर वाटणात मी टाकते मिरची, हिरवी मिरची, थोडीशी कोथिंबीर आणि भरपूर सारा लसूण. कोथिंबीर थोडीशीच घेते, सो वाटणाला फक्त टेस्ट यावी म्हणून, आणि अदरवाईज आपण वरनं गार्निशिंगसाठी कोथिंबीर टाकणारच आहे. एक छोटंसं वाटण बनवून घ्यायचं आहे. तर मला आता एक गोष्ट लक्षात आली की मी फक्त रेसिपी रेसिपी करते, बट काय बनवते हे सांगितलंच नाही. तर आपण बनवणार आहोत कढी. तर कढीसाठी मी जे काही मटेरियल लागणार आहे ते सगळं काढून घेतलं, कारण मागच्या व्हिडिओमध्ये माझं असं लक्षात आलं की गाजरचा हलवाची रेसिपी जेवढा त्याला टाईम लागतो बनवायला त्याच्यापेक्षा जास्त थोडीशी लेंदी झाली. ती मी तीन मिनटात कंप्लीट होऊ शकत होती, बट सगळं सामान एकत्र करेपर्यंत, सगळे इंग्रेडियंट्स शोधेपर्यंत ते थोडंसं लेंदी झालं. तर तर सकाळी थोडेसे बटाट्याचे पापड्या तळलेल्या होत्या, कारण आज आहे गुरुवार आणि माझा उपवास असतो. तसं तर मी काही खात नाही, मोस्टली ट्राय करते की त्या दिवशी फक्त काहीतरी दूध किंवा ताक असंच घेणार, पण आज मला खूपच भूक लागली, I don't know why. So पापड्या तळलेल्या आणि त्या खाल्ल्या, त्यामुळे तेलाचीच कढई आहे व्यवस्थित, तर त्यातच मी बनवते, कारण कसं पूर्ण कढईला तेल लागलेलं असतं. आता तेल टाकलं आहे आणि त्याच्यानंतर मी टाकणार आहे मोहरी. छानपैकी तेल गरम झालं आहे आणि लगेचच आपण टाकणार आहोत जिरं. त्यानंतर आपण हे जे वाटण बनवून घेतले ते फोडणीला घालते मी छानपैकी. आणि कढीपत्ता असेल तर वेल अँड गुड, माझ्याकडे नाही आहे सध्या म्हणून मग मी टाकत नाही आहे, बट तुमच्याकडे असेल तर तुम्ही टाकू शकता नक्कीच. येस, मी हे टाकलं आहे आणि त्याला छानपैकी थोडंसं होऊ द्यायचं. आणि त्यानंतर त्यासोबतच मी इथे थोडंसं बेसन पण भिजवून ठेवलं आहे, अगोदरच करून ठेवलं. यात दही जे असतं, माझ्याकडे ताक नव्हतं, सो दही मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं आहे, सो त्याच्या गुठळ्या होत नाही. माझं छानपैकी हे जे वाटण होतं त्याची फोडणी झाली आहे देऊन, आणि त्यात मी टाकणार आहे थोडीशी हळद. तुम्हाला थोडासा डिस्टर्बन्स होत असेल पण त्यासाठी I am really really sorry, पण माझ्याकडे काहीच ऑप्शन नाही आहे आता दुसरा. आणि हळद टाकल्यानंतर आपण त्यात घालणार आहोत दही. वाव, मस्तच. दही पण छानपैकी असं फोडणी झाली आहे दह्याची. त्यात आपण टाकणार आहोत हे बेसन आणि दोन चमचे, अगदी छोटे दोन चमचे बेसन मी मिक्स करून त्यात टाकले. सो आपलं जे कढी आहे त्याला थोडंसं घट्टपणा येईल म्हणून. लास्टला मी टाकणार आहे त्यात मीठ चवीनुसार आणि गूळ किंवा साखर, तुम्ही जे काही तुम्हाला आवडत असेल ते त्यात टाकू शकता थोडंसं ॲडिशनल, त्याने सुद्धा अजून छान चव येते. तर मी टाकत आहे थोडीशी एक चमचा त्यात साखर.
गूळ पण टाकू शकता, त्याने पण छान लागतं. हां बेटा, ओके. तर माझी कढी जी आहे ती बनवून रेडी आहे. तर आता आपली कढी छानपैकी झाली आहे बनवून. आणि मला अचानक आठवलं की दीपकचा घसा दुखतोय, त्याच्यामुळे त्यांना कढी खायची नाही, आंबट तेलकट वगैरे सध्या थोडं बंद आहे दोन चार दिवसांसाठी. सो त्यांच्यासाठी पटकन मग भेंडीची भाजी बनवली, मसाला भेंडी. आणि आता मी चपात्या करायला घेते. आणि या पातेल्यामध्ये आता ॲक्च्युली रिद्वीला चार वाजता जरा स्नॅक्स टाईममध्ये बनवला होता शिरा. सो शिरा अवेलेबल आहे. सो आज छानपैकी जेवण होईल. कढी, भेंडीची भाजी, शिरा आणि अजून काय रिद्वी, पापड खाणार का?
पापड.
खाणार?
पापड.
खाणार?
खाणार.
तर रिद्वीला आवाज ऐकायला गेला की मी व्हिडिओ शूट करते, तर रिद्वी लगेच बाळ इथे आला आणि मला म्हणते, आई मी दिसत नाहीये व्हिडिओमध्ये, हो ना?
ना.
हम्म. चला मी फास्ट फास्ट छानपैकी चपात्या बनवून घेते, तोपर्यंत दीपक पण येतील. त्यांचा फोन आलेला की ते निघालेले आहेत. सो चलो. हे रिद्वी बाळ बघा काय खाते, काय खाते तू?
लेमन.
कसं खाते? जी. वेडी, वेडी, वेडी. तू इथे उभी राहा, मग मी खाईल. तू इथे उभी राहा, उठ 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 उठ, तू इथे उभी राहा, मग मी खाईल. बस खाली, बस खाली, सीट सीट. चला, रिद्वीची मस्ती चालूच राहणार आहे, ती काही संपणार नाहीये. रिद्वीचे बाबा आलेत आता. आता मी जेवायला घेतो छानपैकी आणि तुम्हाला पूर्णपैकी छान ताट दाखवते की आज काय काय मेन्यू बनवला आहे. काय बनवलं रिद्वी आज?
भाजी.
कोणती भाजी बनवली आपण सांग बरं तू?
ग्रीन कलर बनाना.
ग्रीन कलर बनवली आहे. कोणती ग green colour?
Yellow colour.
Yellow colour बनवली. हा, व्हेरी गुड. ग्रीन कलर आणि येलो कलर भाजी बनवली ना, तू खाशील ना?
हम्म.
बस बस बस. येस, अशा पद्धतीने आपलं छानपैकी ताट रेडी आहे. ही आहे कढी, भेंडीची भाजी, शिरा, चपाती, लोणचं आणि पापड. पापड चटणी बनवायची होती पण प्लॅन कॅन्सल केला. दीपक म्हणे पापड फक्त भाज, पापड चटणी काही करू नको. चला तर आता आम्ही जेवण करून घेतो मस्तपैकी. दीपकचं जेवण सुरू झालंय, आम्ही जेवण स्टार्ट करतो. रिद्वीलाही जेवायचंय, हो ना रिद्वी? जेवू, भूक लागली ना?
भूक लागली.
आणि दीपकने भाजी बघितलं बघितलं माझा पचकाच करून टाकला. रिदूने काय खूप एक्सायटेडमध्ये रिदू म्हणे बाबा मी तुला येलो भाजी दाखवतो, आणि कढईवरनं झाकण काढलं आणि हे म्हणता की पिठलं बनवलं. वा, <laughs> ठीक आहे, एनिवेज त्यांना वाटलं असेल की ते पिठलं आहे, बट नाही, ती कढी आहे आणि खूप छान झाली आहे असं तेच सांगतात.
मम्मा, मला पापड खायचं, मला पापड खायचं बाबा,
छान झाली आहे ना?
मला पापड खायचं बाबा.
येस. चला आम्ही जेवण करते आणि मग बोलते. चला आता आमचं जेवण झालंय. आणि रेदूने जेवण केलं का?
मी केलं या
जेव केलं? काय खाल्लं ग?
भाजी पोळी.
भाजी पोळी.
आई आई आम्हाला काही इन्सेक्ट आलो होतं आलो होतो इथून बाहेर आलो होतो घरी.
आलं होतं का? कुठून आलं होतं? अच्छा, आज रिदूने जरा इन्सेक्टच्या भीतीने जेवण केलंय हो ना? आईने इन्सेक्ट आणून ठेवलं होतं ना?
हम्म हो ना. महिने इन्सेक्ट ठेवलं होतं.
हम्म, आता ते इन्सेक्टला मारू हा आपण, ठीक आहे?
हम्म ठीक आहे.
ओके, चला तर आमच्या गप्पा काही संपणार नाही, तर त्या अगोदर आपण व्हिडिओला एंड करूया. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि त्याचबरोबर तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीसोबत देखील शेअर करा, जेणेकरून आपल्या व्हिडिओजला खूप छान छान व्ह्यूज मिळतील. आणि व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट सेक्शनमध्ये सुद्धा सांगा की तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. आणि हो, त्याचप्रमाणे न्यू इयर येत आहे, सो न्यू इयरचे तुमचे काय काय प्लॅन आहे हे पण आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. त्याचप्रमाणे काय होईल, आम्हाला काहीतरी आवडलं तर त्यास तसा काही प्लॅन करता येईल. सो आम्हाला थोड्याशा नवीन नवीन आयडियाज मिळेल. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
करा,
काय म्हणायचं
सबस्क्राईब करा,
प- परत म्हण, लाईक करापासनं म्हण.
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, लाईक करा.
ओके, चला येते एक नवीन छानसा व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत
काळजी घ्या,
चला येते एक नवीन छानसा व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत
काळजी घ्या.
ओके, चलो tata, bye bye.
Bye bye bye.
<laughs>
<laughs>